फ्रेंड्स, तर बायकांचा नेहमीचा प्रश्न असतो की आज जेवणामध्ये काय बनवावं आणि कुणाला कोणती भाजी आवडते हे सुद्धा आपल्या मनात असतं. तर माझ्या मिस्टरांना म्हणजे स्वप्नीलना Gavarichi bhaji खास करून जास्त आवडत नाही, पण आज मी वेगळ्या पद्धतीची Gavarichi bhaji बनवणार आहे. तर चला त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघू आपण. तर पहिल्यांदा मी 3 ते 4 कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर मी खोबरं घेतलेलं आहे 1 वाटी. त्यानंतर 8 ते 10 लसूणच्या कुड्या, 1-2 इंच आल्याचा तुकडा, थोडी कोथिंबीरीची देठ आणि थोडी कोथिंबीर. तर ह्या सगळ्याचं आपण वाटण बनवणार आहे. वाटण बनवण्यासाठी पहिल्यांदा मी कढईमध्ये 4 चमचे तेल घातलेलं आहे. आता त्या तेलामध्ये आपल्याला हे बघा तेल आता तापलेलं आहे, आपल्याला कांदा पण भाजत आहे त्याच्यामध्ये. तर मी पहिल्यांदा कांदा टाकून घेतला आहे. तर कांदा आपल्याला लाल होईपर्यंत भाजायचा आहे. या वाटणामध्ये खरं तर आपण फक्त कांदा आणि खोबरंच भाजणार आहे, बाकी सगळं आपण मिक्सरला लावून घेताना त्याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर आणि आले बारीक करून घेणार आहे. आपल्याला अजून कांद्याचा कलर चेंज होत आहे, आपल्याला अजून त्याला थोडं भाजावं लागेल. पूर्ण लालसर होईपर्यंत आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. शक्यतो जर तुम्हाला तेल कमी वगैरे जाणवत असेल तर तुम्ही थोडं तेल वरून घालू शकताय. आता मला थोडं तेल कमी वाटत आहे त्यामुळे मी थोडं एक अर्धा चमचा तेल घातलेला आहे, जेणेकरून कांदा आपला खाली कढईला लागणार नाही आणि चांगल्या प्रकारे भाजला जाईल. बघा ह्या पद्धतीनं कांदा आपला चांगला लालसर झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथं. तर हा आता आपल्याला साईडला काढून आपण परत खोबरं ह्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. दोन्ही एकत्र जर टाकले असते तर पहिला खोबरं भाजलं असतं आणि मग ते करपलं सुद्धा असतं, त्यामुळे आपण पहिल्यांदा कांदा भाजून घेतला. आता मी कांदा साईडला काढून घेते. हे बघा इथे मी आता खोबरं भाजून घेत आहे. खोबऱ्याला सुद्धा थोडं लालसर होऊ द्यायचं आहे, जास्त करपवायचं नाहीये. सुद्धा आता आपलं खरपूस भाजलेलं आहे. खोबरं देखील आपलं आता भाजलेलं आहे. आपलं खोबरं सुद्धा आता लालसर भाजलेलं आहे. आता आपल्याला कांदा आणि खोबरं वाटून घ्यायचं आहे. तर मी खोबरं आणि कांदा आता प्लेटमध्ये काढून मिक्सरच्या भांड्यात त्याला वाटून घेणार आहे. तर आपण कांदा, खोबरं, कांदा भाजून घेतलेला कांदा आणि भाजून घेतलेलं खोबरं, त्याच्यासोबतच आपण इथं 8 ते 10 लसूणच्या कुड्या आणि आल्याचा तुकडा हे सगळं वाटणामध्ये घालणार आहे आणि कोथिंबीरीची देठ. तर हे सगळं आता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडं पाण्याची गरज असणार आहे, त्याशिवाय आपलं वाटण बारीक होत नाही, त्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेते. परत आपण तर अशा पद्धतीनं <clears throat> आपण हे वाटण वाटून घेतले आहे. तुम्ही बघू शकताय. तुम्हाला ह्याच्यापेक्षा बारीक हवं असेल तरी करू शकता. मी चाळणीत नितळायला ठेवत आहे. आपल्याला गवारी भाजायची आहे. तेल तापलेलं आहे, आपण गवारी भाजून घेऊया. अशी आपण गवारीला चटके बसूपर्यंत गवारी भाजून घ्यायची आहे. तर आता आपण गवारी कढईतून काढून घेतलेली आहे. आता कढईमध्ये पुन्हा थोडं तेल टाकायचं आहे कांदा परतण्यासाठी. आता आपल्याला असा बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे फोडणीसाठी. आपण आता मसाला तर बारीक करून घेतला, आपण वाटण वाटून घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने बारीक कांदाही चिरून घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा इथं मी कांदा बारीक चिरतात.
कढीपत्ता कांदा कांदा आपण भाजून घेत आहे आता. हिंग घातलेला, चिमूटभर हळद टाकलेली आहे आपण. आता आपलं घरचा मसाला आपल्याला आवडीनुसार तिखट तुम्ही घालू शकता. वाटण घालत आहोत ह्याच्यामध्ये. तुम्हाला जितका वाटण हवा आहे. आता मी इथे माझं वाटण मी एक्स्ट्रा थोडं दुसऱ्या भाजीसाठी पण बनवलं होतं, तर इथं 3 आता आपल्या वाटणाला तेल सुटलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये गवारी घालणार आहोत. भाजून घेतलेली गवारी मी त्याच्यामध्ये घातलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालत आहोत इथे आपण. ह्या आपण वाटण करताना मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे इथं आपण पाणी घालून घेतलेलं आहे गवार शिजण्यासाठी. ताटावरती झाकण ठेवलेलं आहे, ज्याच्यामुळं गवार पटकन शिजेल. आता आपण भाजी शिजली का नाही बघू. त्यासाठी आपण एक भाजीचा छोटा पाला टाकूया. भाजी आपली शिजलेली आहे, तर वरून त्याला गार्निश करू कोथिंबीरने.